नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, मी बऱ्याच डेअरी फार्मवर व्हिजिट केले आहेत व त्या पशुपालकां मित्रांना विचारले की तुमच्या फार्मवर सगळ्यात मोठी समस्या काय आहे, तर त्यापैकी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के पशुपालकांनी सांगितले की माझ्या गोठ्यात रिपीट ब्रिडिंगच्या बऱ्याच केसेस आहेत व त्या वेळेवर माझ्यावर न येण्याचे प्रमाणसुद्धा भरपूर आहे. म्हणजे रिप्रोडक्शनचा प्रॉब्लेम हा बऱ्यापैकी प्रत्येक गोठ्यावर असतो. त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्या गोठ्यातील जनावरांचे रिपीट ब्रीडिंग कमी होईल. तर आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे योग्य वेळेत प्रेग्नंट राहतील. तर माहिती आपण स्टेप बघण्यापूर्वी तुम्ही तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही आपल्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. मित्रांनो, आपली गाय किंवा म्हैस माझावर येते त्यावेळेस आपण त्या जनावरांना क्रॉस करतो, म्हणजे वळू दाखवतो किंवा आपल्या डॉक्टरांकडून ए आय करतो, म्हणजे भरवतो. आणि भरवल्यानंतर परत काही दिवसांनी ती जनावर माझावर ची लक्षणं दाखवते. मग आपले जनावर रिपीट माझावर येण्याची कारणे बरीच असू शकतात, पण माझ्या अनुभवानुसार महत्त्वाची अशी दोन कारणे आहेत. त्यातील पहिले कारण म्हणजे डिलेट ओव्ह्युलेशन, म्हणजे आपली गाय माझावर आल्यानंतर तिच्या ओव्हरीमधून अंडे बाहेर येऊन फुटते, त्याला स्त्रीबीज सोडणे असे म्हणतात. आणि ही प्रोसेस आपण आपल्या माझावर आलेल्या जनावराला क्रॉस केल्यावर दोन चार तासात होणे अपेक्षित असते. कारण आपण ज्यावेळेस आपल्या गाईला भरवतो त्यावेळेस जे वीर्य गर्भाशयात सोडलेले असते त्यामधील शुक्राणूंची लाईफ फार कमी असते, म्हणजे ते फार सेन्सिटिव्ह असतात. म्हणून गाईला ए आय केल्यावर लगेच जर दोन चार तासात त्या गाईच्या ओव्हरीने आपले स्त्रीबीज सोडले तर दोघांचे मिलन होते व गर्भधारणा होते. आणि जर स्त्रीबीज वेळेत म्हणजे वेळाने सोडले, लेट सोडले, तर अशा परिस्थितीला डिलेट ओव्ह्युलेशन म्हणतात. त्यामुळे जनावरे रिपीट होण्याचे चान्सेस जास्त असतात. मित्रांनो, आपली गाय रिपीट माजावर येण्याचे एक कारण आपण बघितले की डिलेट ओव्ह्युलेशन, आणि दुसरे कारण बी ते त्या प्रकारचे महत्त्वाचे आहे, तर अर्ली एम्ब्रियोनिक मॉर्टॅलिटी हे दुसरे कारण असू शकते. म्हणजे आपण सोडलेले स्पर्म व गाईच्या ओव्हरीने सोडलेले स्त्रीबीज यांचे मिलन होते आणि त्यातून गर्भधारणा होऊन गर्भ तयार होतो, तो गर्भाशयात येतो. परंतु सोळाव्या सतराव्या दिवशी त्या गाईच्या गर्भाशयाने ते ॲक्सेप्ट नाही केले तर प्रोस्टाग्लँडिन नावाचे हार्मोन त्या गर्भाशयातून बाहेर येते. त्यामुळे जो गर्भ राहिलेला असतो त्या गर्भाच्या वर जे आवरण असते, म्हणजे कॉर्पस ल्युटम म्हणजे थोडक्यात वारासारखा जो पातळ द्रव असतो तो नष्ट होतो आणि गर्भ हा मरतो म्हणजे डेथ होतो आणि आपली गाय परत विसाव्या दिवशी एकविसाव्या दिवशी माजावर येते. अशा प्रकारे दोन महत्त्वाची कारणे आपले जनावर रिपीट ब्रिडिंगमध्ये जाण्यास कारणीभूत ठरू शकतात. पशुपालक मित्रांनो, आता या दोन कारणाने जर आपले जनावर रिपीट होत असेल तर काय उपाय करावा म्हणजे डिले ओव्ह्युलेशन व अर्ली एम्ब्रिऑनिक मॉर्टॅलिटी अशा समस्यांवर काय समाधान आहे ते तुम्हाला सांगतो. आणि मी तुम्हाला महत्त्वाच्या अशा तीन गोष्टी सांगणार आहे. यामध्ये सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला जे करायचे आहे ते म्हणजे आपण ज्यावेळेस आपल्या माजावर आलेल्या जनावराला याय करतो किंवा भरवतो त्यावेळेस त्या गाईला भरवल्यानंतर रिसेप्टाल इंजेक्शन अडीच मिली आपल्याला आपल्या डॉक्टरांना देण्यास सांगायचे आहे. हे देण्याचे कारण म्हणजे आपल्या गाईचे जे स्त्रीबीज असते ते लवकर सुटत नसेल तर या इंजेक्शनने ती समस्या सुटते आणि ए आय केल्यानंतर रिसेप्टाल इंजेक्शन अडीच मिली द्यावे. ही झाली आपली सुरुवातीची स्टेप. आता अर्ली एम्ब्रिऑनिक मॉर्टॅलिटी या समस्येवर काय उपाय करायचा ते बघू. मित्रांनो, आपण ज्यावेळेस आपल्या जनावरांना भरवतो त्यावेळेस रिसेप्टाल हे इंजेक्शन देतो किंवा त्याच कॅटेगरीमधील गायनारिच हे इंजेक्शन अडीच मिली आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर भरवल्यानंतर इंजेक्शन दिल्यानंतर पाचव्या किंवा सहाव्या किंवा सातव्या या तीन दिवसापैकी एका दिवशी आपल्याला ड्युराप्रोजन हे इंजेक्शन किंवा हायड्रॉक्सिक प्रोजेस्ट्रॉन हे घटक असणारा कोणताही इंजेक्शन आपल्याला सातशे पन्नास एम जी त्या गाईला भरवल्यानंतर पाचव्या सहाव्या किंवा सातव्या यापैकी कुठल्याही एका दिवशी द्यायचं आहे. हे देण्याचे कारण म्हणजे अर्ली एम्ब्रिऑनिक मॉर्टॅलिटी या समस्येमध्ये कॉर्पस ल्युटियम जे नष्ट होते म्हणजे गर्भाचे आवरण जे पातळ आवरण असते ते होत नाही व प्रोजेस्ट्रॉनची लेवल मेंटेन राहते व आपल्या गाईचा गर्भ सुरक्षित राहतो, म्हणून या इंजेक्शनचा वापर करावा. मित्रांनो, अशा प्रकारे आपली गाय रिपीट होत असेल तर महत्त्वाचे दोन कामे आपण करणे आवश्यक आहे. आता तिसरी एक महत्त्वाची स्टेप आहे ती कोणती तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आपली गाय माजावर आल्यावर भरवताना आपण रिसेप्टाल दिलेले आहे किंवा गायनारेज दिले, यापैकी कोणते एक इंजेक्शन अडीच मिली दिले. त्यानंतर पाचव्या सहाव्या किंवा सातव्या दिवशी या तिन्हीपैकी एका दिवशी आपण हायड्रॉक्सिक प्रोजेस्ट्रॉनचे इंजेक्शन अडीच मिली दिलेले म्हणजे ड्युराप्रोजन. तर आता गाईला भरवल्यानंतर पंधराव्या सोळाव्या सतराव्या दिवशी मेलोनेक्स इंजेक्शन दहा मिली सलग तीन दिवस द्यायचं आहे. त्याचे कारण कोणताही घटक गर्भाशयातून बाहेर पडू नये जेणेकरून आपली गाभण राहिलेल्या गाईचा गर्भाला नुकसानकारक ठरू नये. यासाठी मेलोनक्स हे इंजेक्शन भरल्यानंतर पंधराव्या, सोळाव्या व सतराव्या दिवशी सलग तीन दिवस दहा मिलीप्रमाणे द्यावे. पशुपालक मित्रांनो, तुम्ही बरेच व्हिडिओ बघितले असतील की रिपीट ब्रिडिंग मधील गायींवर काय उपाय करावा, त्याच्यावर काय घरगुती उपाय करा, असे बरेच तुम्ही बघितले असतील. कारण दुग्ध व्यवसायातील सर्वात मोठी समस्या ही रिपीट ब्रिडिंगच आहे. म्हणून आपण प्रत्येक उपाय करून बघतो, पण कधीकधी बरेच प्रयत्न करूनसुद्धा आपल्याला यश मिळत नसते. म्हणून तुम्ही हा उपाय करून बघावा, कदाचित या उपायाने तुमची गाय गाभण राहील. आम्ही काही काही केसेसमध्ये बरेच प्रयत्न करूनसुद्धा हा फॉर्म्युला वापरला तर त्यावेळेस आम्हाला बऱ्यापैकी रिझल्ट मिळायला आला आणि या उपायाने तुमची गाय गाभण राहू शकते. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ होता होईल तेवढं आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंद राहा, मस्त राहा. धन्यवाद.